पनवेल महापालिका निवडणुकीतून विस्कळीत झालेल्या शिवसेनेला तसेच नाउमेद झालेल्या शिवसैनिकांमध्ये उमेद जागवण्यात आम्हाला यश आले आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून पनवेलमध्ये शिवसेनेला चांगले यश मिळाले, अशी प्रतिक्रिया शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अनंत गीते यांनी व्यक्त केली. पनवेल महापालिकेतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नवनिर्वाचित नगरसेवकांच्या सत्कार सोहळ्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी ही भूमिका मांडली. यावेळी बोलताना अनंत गीते म्हणाले की, आगामी काळात शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक वाढवण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील, तसेच जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना संधी मिळावी यासाठी पुढील महापालिका निवडणूक शिवसेना स्वबळावर लढवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले.
खरं म्हणजे पनवेलच्या मतदारांना मी मनापासून धन्यवाद देतो. पनवेलकरांनी उद्धव साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं. राजसाहेब आणि उद्धव साहेब हे दोन बंधू एकत्र झाले, त्याचाही स्वागत पनवेलकरांनी केलं. आणि पनवेलचे जे निष्ठावंत शिवसैनिक कार्यकर्ते, खरं म्हणजे पनवेलमध्ये शिवसेना ही सुरुवातीपासूनच मजबूत होती, नव्हती अशातला भाग नाही आहे. आम्ही काही नवीन पनवेलमध्ये शिवसेना जन्माला नाही घातली, परंतु जी विस्कळीत झाली होती किंवा जी नाउमेद झालेले होते कार्यकर्ते, त्यांची उमेद जागवण्यामध्ये आम्हाला यश आलं आणि त्यामुळे पनवेलमध्ये एवढं चांगलं यश मिळालं.
तर या ठिकाणी संघटना अधिक मजबूत करण्यासाठी अजून काही वेगळ्या उपाययोजना करण्याची गरज आहे का?
निश्चित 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 करणार आहोत. संघटनेसाठी जसं आता बाळमाने यांनी सुचवलं त्याप्रमाणे शिवसेनेची जी विविध अंग आहेत, युवा सेना असो, महिला आघाडी असो, कामगार सेना असो, ह्या सगळ्या विविध अंगांना एकत्रित करून या ठिकाणी मूळ मातृसंघटना असलेल्या शिवसेनेची ताकद वाढवण्याचा प्रयत्न या पुढील पाच वर्षात निश्चितपणानं होईल. वातावरण हळूहळू बदलतंय, या बदलत्या वातावरणात सुद्धा निश्चित फायदा या पुढील पाच वर्षामध्ये होणार आहे. मुळात पनवेलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईतून आलेला मतदार आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि कोकणातून सुद्धा आलेला मतदार आहे मोठ्या प्रमाणामध्ये. आणि मुंबईतला हा जो मतदार आहे हा ऐंशी टक्के हा जन्मापासूनच शिवसेनेच्या बरोबर आहे. फक्त त्याला संघटित करणं, एकत्रित करणं तेवढंच आवश्यक आहे आणि ते या पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही निश्चितपणाने करू.
बबनदादांना प्रश्न माझा, जी निवडून आलेल्या संख्या आहे त्या ती पाहता महाविकास आघाडीमध्ये स्वीकृत नगरसेवक असेल किंवा विरोधी पक्षनेता असेल याविषयी काही चर्चा चालू आहे का?
नाही, ते नेते ठरवतील.
नाही नाही त्या त्यावर आज इथे जाहीरपणे मी काय वाच्यता करणार नाही. फक्त तुम्हाला एवढंच सांगेन की हे सात जरी असले तरी अठ्ठ्याहत्तरवर अंकुश ठेवण्यामध्ये निश्चितपणे यशस्वी होतील.
दादा, काय तुम्ही काय या विजयाकडे कसं पाहता?
मी आता माझ्या भाषणात सांगितलं, नेत्यांची तुम्ही म्हणताय ना, मी सर्व
दोन शब्द.
कार्यकर्त्याला काय तुम्ही आव्हान
देणार एकदा?
नाही, कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आहे, कारण शेवटी राजकारण इतकं गलिच्छ झालेलं आहे आणि इतक्या हीन पातळीवर सत्तेकरता भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सहकार्याने नेऊन ठेवलेलं आहे. अशा या गलिच्छ राजकारणाच्या काळात सुद्धा निष्ठा जिवंत असल्याचं उदाहरण पनवेलने दिलेलं आहे, दाखवलेलं आहे की इथे निष्ठा जिवंत आहे.
प्रयत्न शेवटचा प्रश्न आहे की अ, आपणच या ठिकाणी बोलले की काही नगरसेवक म्हणजे निवडून आले, काहींची इच्छा होती तरी देखील अ, त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे ते स- लढू शकले नाही, काही सीट मिळाली नाही.
कार्यकर्ता
अशा लोकांना देखील काही संधी मिळाली पाहिजे किंवा जी ज्यांना दोन नंबरची मतं मतं मिळाले अशा लोकांना देखील अ, अजून काही संधी मिळाली पाहिजे, त्यासाठी काही ठरवलेलं आहे?
निश्चित मिळणारा निश्चित मिळेल, भविष्यात मिळेल. ह्यावेळेला आम्ही आघाडीतून लढलो आहोत. प्रयत्न असा आहे की स्वबळावर पुढची निवडणूक लढायची आणि जेव्हा स्वबळावर लढण्याचा आम्ही निर्णय घेऊ त्यावेळेला सर्वांना संधी निश्चित मिळेल.